सांगली प्रभाग क्रमांक दहा मधील रमाई उद्यान ते कॉलेज कॉर्नरपर्यंतच्या हॉटमिक्स रस्त्यामध्ये भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावे. शहर अभियंता यांची दोन हजार अठरा पासून ते आजपर्यंत जंगम मिळकत वाढली आहे, याची चौकशी करण्यात यावे. या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष कामगार सेलच्या वतीने आमरण उपोषण करण्यात आलं आहे. येत्या दोन दिवसात कारवाई न झाल्यास यापेक्षा तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू, असा इशारा जिल्हाध्यक्ष विनायक हेगडे यांनी दिला आहे. यावेळी नितीन माने, राहुल हिरोटगी, राजू कांबळे, विजय बसाटे, सुनील कांबळे, अमित चव्हाण, अफजल मुजावर यांच्यासह अन्य पदाधिकारी उपस्थित होते.
राष्ट्रवादी कामगार सेल व शिव फुले शाहू आंबेडकर साठे संघर्ष चळवळ समितीच्या वतीनं महापालिकेच्या समोर आमरण उपोषण आम्ही करत आहोत. आमची मागणी अशी आहे की बाबा जे शंभर कोटी रुपये आलते दोन हजार अठरामध्ये महापालिकेला, त्यात जो रस्ता धरलेला होता माता रमाई आंबेडकर उद्यान ते रिसोडे फरशीपर्यंतचा रस्ता, तो रस्ता न करता या महापालिकेतील भ्रष्ट अधिकारी असतील, शहर अभियंता, नगर अभियंता यांनी रस्ता न करता परस्पर बिला अदा करून ठेकेदाराला व महापालिकेच्या कर्मचाऱ्यांना पोसण्याचा या ठिकाणी त्यांनी घाट घातलेला आहे. त्यामुळं आमची मागणी अशी आहे की बाबा या महापालिकेचे जे शहर अभियंता, नगर अभियंता यांची खातेनिहाय चौकशी करा. तो रस्ता झालेला नाही, तो रस्त्याचं टे थर्ड पार्टी ऑडिट करा. त्या ठिकाणी बोर्ड नाही आहे रस्त्याला की बाबा किती साली केलं आहे, त्याचं देखभाल दुरुस्त किती वर्ष आहे. त्यामुळं आमचं ठोस आरोप आहे की तो रस्ता न करता आम्ही वारंवार त्याच्यावर पत्रव्यवहार केलो आहे. आमचे महापौर, माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी असतील, त्यावेळीचे आयुक्त उपायुक्त असतील, यांनासुद्धा आम्ही पत्रव्यवहार केलं, माहिती अधिकार मागवला, तरीसुद्धा महापालिकेचे शहर अभियंता, नगर अभियंता, नगरगट्ट अभि कर्मचारी आहेत, कुठल्याही पद्धतीचं त्यांना भेटभाट नाही. त्यामुळं यांच्यावर कठोर कारवाई व्हावी. या रस्त्याच्या संदर्भात जे भ्रष्ट किंवा जे दोषी कर्मचारी अधिकारी आहेत त्यांच्यावर निलंबनाची कारवाई व्हावी, त्यांची खातेनिहाय चौकशी व्हावी, अशी आमची मागणी आहे. येत्या दोन दिवसात आमच्या आंदोलनाचा दखल घेऊन महापालिकेचे आयुक्त असतील, उपायुक्त असतील यांनी त्यांच्यावर कारवाई न केल्यास याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करू करू आम्ही या ठिकाणी असा इशारा देत आहोत.